नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, स्वामींची पुण्यतिथी जवळ आली आहे आणि या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण करत असाल, मग तुम्ही घरी करा किंवा स्वामींच्या केंद्रात जाऊन करा. गुरुचरित्र पारायण करण्याच्या अगोदर आपल्याला काय वाचन करायचं असतं? आता बरेच भक्त स्वामी सेवेकरी हे नवीन आहेत, त्यांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे, परंतु मनामध्ये असे भरपूर प्रश्न आहे. कधी करायचं, कसं करायचं, सुरुवातीला काय वाचायचं, मग हे रोज वाचायचं का, अध्याय वाचायच्या अगोदर ही सेवा रोज करायची का 7 दिवस, असे बरेच प्रश्न प्रत्येकाला पडलेले असतात. त्याच प्रश्नांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्या जवळ असलेल्या स्वामींच्या केंद्रात मठात गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह हा भरला जातो. 20 एप्रिल ते 26 एप्रिल या 7 दिवसात गुरुचरित्र पारायण सप्ताह आहे. ज्यांना पारायण घरी करायचं असेल त्यांनी पारायण घरी केलं तरी चालेल आणि ज्यांना केंद्रात पारायण करायची इच्छा असेल त्यांनी केंद्रात केलं तरी चालेल. तर पहा, पारायण करताना आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, आपल्याला सुरुवातीला काय वाचायचं आहे. जर का तुमची खूप इच्छा आहे पारायण करण्याची आणि जर का तुम्हाला भीती वाटत असेल, तुम्हाला घाबरल्यासारखं होत असेल, तुमच्याकडनं होणार नाही असंच मला जर का वाटत असेल तर मी तुम्हाला सांगते, 100 नाही तर 101% तुम्ही हे पारायण करू शकतात. नियम अगदी छोटे छोटे आहेत, आपण ते 7 दिवस पाळले तर आपण हे पारायण करू शकतो. आता बऱ्याच जणांकडनं भरपूर अशा चुका होत असतात, पारायण करताना काही नियम पाळले जात नाही, कारण त्यांना हे नियम माहितीच नसतात. मग ते कमेंटमध्ये कमेंट केल्यावर आपल्याला त्यांच्या चुका कळतात, तर त्या चुका कोणत्या त्याविषयीची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, श्री गुरुचरित्र पठणाने, मननाने आणि चिंतनाने आपल्या जन्मजन्मांतरीचे दोष हे नष्ट होत असतात. त्यात एकूण 72 प्रकारचे ऋण दोष या सेवेने निवारण होत असतात आणि म्हणूनच आपण देखील आपले दोष नष्ट करण्यासाठी, मग वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, ग्रहदोष असेल किंवा नोकरीत अडचणी येत असेल, विवाह जमत नसेल, विवाहाच्या समस्या येत असतील, अशा बऱ्याच अडचणींवर, अशा बऱ्याच 72 प्रकारच्या दोषांवर आपण गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. असं म्हणतात, आयुष्यात आपण एकदा तरी गुरुचरित्र पारायण हे घरात अवश्य करावं. पण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी देखील आपल्याला स्वामींची, दत्तगुरूंची आज्ञा यावी लागते. जर का आपल्या नशिबात असेल तर आपण नक्कीच गुरुचरित्र पारायण हे करू शकतो. यासाठी देखील आपल्याला स्वामींची आज्ञा असावी लागते.
बघा, तुम्हाला जर का लग्नाची समस्या असेल, चांगल्या नोकरीची समस्या असेल, परीक्षेत प्रत्येक वेळी अपयश येत असेल, संततीची समस्या असेल, आरोग्याची समस्या असेल, व्यवसायाची समस्या असेल, कर्जबाजारीपणाची समस्या असेल, अशा सर्व प्रकारच्या समस्यांसाठी याच्या निवारणासाठी तुम्ही सामुदायिक पारायण हे करू शकतात. आपण घरात पारायण करतो याचं पुण्य आपल्याला तर मिळतंच, परंतु जर का आपण सामूहिक पारायण केलं तर यामध्ये जो प्रत्येकजण ते पारायण करत असतो त्या प्रत्येकाच्या बघा त्या प्रत्येकाने केलेल्या पारायणाचं पुण्य आपल्याला हे मिळत असतं. यासाठी अवश्य आपण शक्य झाल्यास सामुदायिक पारायण करायचं आहे. आता पारायण करण्याची वेळ आपण पहाटे 3 वाजेपासून ब्रह्ममुहूर्तापासून ते दुपारी 4 वाजेपर्यंत हे पारायणाचं वाचन करू शकतो. त्यानंतर पहा दुपारी 12 ते 12:30 ह्या वेळेत आपल्याला वाचन करायचं नसतं, कारण ही वेळ आपल्या दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. या वेळेत चुकूनही वाचन करायचं नाही. आपल्याला ज्या दिवशी जितके अध्याय दिलेले आहे तितकेच अध्याय आपल्याला वाचन करायचे आहे. मग पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय वाचायचे असतात. मग तुम्ही म्हणाल माझ्याकडनं 1 ते 8 अध्याय झाले, एक अध्याय राहिला, मी उद्या वाचू का? तर तसं चालत नाही. तुम्हाला 1 ते 9 अध्याय दिले, मग 1 ते 9च अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. तुम्ही म्हणताल आज माझ्याकडे टायमिंग जास्त आहे, आज अध्याय 5च होते, मग मी अजून 2 वाचू का, म्हणजे उद्या मला कमी अध्याय वाचावे लागतील, तर तसं सुद्धा चालत नाही. आज जितके अध्याय दिले तितकेच अध्याय तुम्हाला वाचायचा आहे, कमी नाही किंवा जास्त देखील तुम्हाला वाचन करायचं नाहीये. दुसरं म्हणजे यामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन पाळायचं असतं. गादीवर झोपायचं नाही, आपल्याला जमिनीवर झोपायचं आहे. मग तुम्ही चटई टाकून झोपला तरी चालणार आहे. त्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक बसायला आसन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या दत्तगुरूंसाठी तुम्हाला एक वेगळं आसन मांडायचं आहे. मग तुम्ही आसन ठेवा, पाट ठेवा, त्याच्या बाजूला सुंदर अशी रांगोळी काढा, कारण 7 दिवसात दत्तगुरू आपलं पारायण ऐकण्यासाठी हे आपल्या घरात 100 नाही तर 101% येत असतात. त्यासाठी त्यांच्यासाठी देखील आपल्याला वेगळं आसन हे टाकायचं आहे. वाचताना एका लयीत वाचा, मोठ्याने वाचू नका, घाई करून वाचू नका. त्यातील एक एक शब्द हा अमृतासारखा आहे, तो समजून घेऊन आपल्याला वाचन करायचं आहे. त्यानंतर पहिल्याच दिवशी आपल्याला संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही एक माळ गायत्री मंत्राचा जप करा, एक माळ स्वामी समर्थांचा करा किंवा एक माळ तुम्ही दत्तगुरूंचा जप केला तरी चालेल. मग तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करा.
त्यानंतर एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष म्हणायचा आहे. पहा, आपण गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ उघडल्यानंतर पहिल्या पानावर सर्व माहिती दिलेली आहे. त्या माहितीनुसार तुम्हाला रोज जितके अध्याय सांगितले तितके अध्याय तुम्हाला पठण करायचे आहे. त्यानंतर रोज तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे. रोज 7 दिवस तुम्हाला एक माळ मंत्रजप, गायत्री मंत्रजप, एक माळ स्वामी समर्थ मंत्रजप. त्यानंतर आपल्याला ग्रंथामध्ये पोथीमध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे, ते तुम्हाला एक वेळा वाचायचे आहे आणि तुम्हाला एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचायचं आहे. या सेवा तुम्हाला रोज 7 दिवस कंटिन्यू करायच्या आहे. त्यानंतर तुमच्या वाचनाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. वाचन झाल्यानंतर ग्रंथ हा नेहमी झाकून ठेवायचा, तो कधीही उघडा ठेवायचा नाही. ग्रंथ कधीही आपल्याला उचलून घेऊन वाचायचा नसतो. ग्रंथ आपल्याला पाटावर ठेवून एका ठिकाणी ठेवूनच वाचायचा आहे. ग्रंथावर कधीही बोट ठेवून आपल्याला वाचन करायचं नाही. आपल्याला बघा ग्रंथ हलवायचा नसतो. थोडाफार तुमचा ग्रंथ पान उघडताना बंद करताना इकडे तिकडे होऊ शकतो, परंतु ग्रंथाचा जो पाठ आहे तो पाठ तुम्हाला अजिबात हलवायचा नाहीये. तर बघा, आपल्याला पारायण करण्याच्या अगोदर ज्या गोष्टी वाचायच्या आहेत त्या वाचायच्या गोष्टी रोज 7 दिवस कंटिन्यू वाचायच्या आहेत. त्यानंतर पारायणाला बसण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कपाळाला भस्म लावायचा आहे. त्यानंतर जर का स्त्री असेल तर आपल्या हिंदू धर्माप्रमाणे रोज साडी घालायची आहे, डोक्यावर पदर घ्यायचा आहे, कपाळाला हळदी कुंकू लावायचं, हातात काचेच्या बांगड्या घालायच्या, बसायला रोज एकच आसन आपल्याला घ्यायचं आहे. जर का पुरुष मंडळी असेल तर शक्य झालं तर तुम्ही सोहळं घालून त्यामध्ये तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. महिला असतील तर महिलांनी दिंडोरी प्रणित जे पहा, दिंडोरी प्रणित जे गुरुचरित्र ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. पुरुषांनी मोठ्या ग्रंथाचं वाचन केलं तरी चालणार आहे. यानंतर पहा, आणखीन बऱ्याच अशा छोट्या छोट्या चुका असतात की त्या महिलांकडनं होतात, मग तुमच्याकडनं गादीवर बसलं जातं. मग अशा टायमाला जर का चूक आपल्याकडनं झाली असेल तर आपण स्वामी महाराजांकडे क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पुन्हा आपण गादीवर बसायचं नाही. त्यानंतर वाचन करत असताना आपल्याला भीती वाटते, कधी कधी आळस येतो, जांभळी येते, यासाठी आपल्याला जवळ एक ग्लासभर पाणी भरून ठेवायचं आहे. थोडीशी खडीसाखर तुम्ही ठेवा, तुम्हाला मधी वाटलं तर तुम्ही 2-2 खडीसाखरेचे दाणे तुमच्या तोंडात टाकायचे आहे. त्यानंतर गोमित्र तुम्ही जवळ ठेवायचं आहे. तुम्हाला वाटलं खूप आळस येतोय, झोप लागती तर थोडंसं गोमतीर पाणी आपल्याला शिंपडून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे या गोष्टी होऊ नये, वाईट बाधा आपल्या जवळ येऊ नये, वाईट शक्तीने आपल्याला वाचनापासून थांबू नये यासाठी आपल्याला कपाळाला भस्म लावायचा आहे. तुम्ही अगरबत्तीची जी उदी असते ती जरी भस्म म्हणून कपाळाला लावली तरी चालणार आहे. यामुळे कुठल्याही प्रकारची वाईट बाधा आपल्या जवळ येत नाही. बघा, आपण ज्यावेळेस घरात पारायण करत असतो त्यावेळेस घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, जी काही वाईट बाधा घरात जमा झालेली आहे, वाईट शक्ती घरात साठलेल्या असतील किंवा त्यांचा संचार घरात असेल तर ह्या वाईट शक्ती ज्या असतात ते आपल्याला पारायण करू देत नाही. कारण आपण पारायण केल्यामुळे पारायण करत असताना ह्या वाईट शक्ती घरातनं बाहेर काढण्याचं काम आपले दत्तगुरू करत असतात. निगेटिव्ह ऊर्जा संपूर्ण बाहेर काढण्याचं काम दत्तगुरू करत असतात. घरातला वास्तुदोष नष्ट करण्याचं काम दत्तगुरू करत असतात. त्यावेळेस ह्या वाईट शक्तींना आपल्या घरातनं बाहेर जायचं नसतं. मग अशा वेळेस ते आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, आपल्या वाचनात खंड पाडण्याचा प्रयत्न करतात. मग अशा वेळेस आपल्याला जांभळी येते, आळस येतो, झोप येते. आपण काही टायमाला सकाळी सकाळी फ्रेश असताना वाचन करत असलो त्यावेळेस जर का तुम्हाला घाम येत असेल किंवा तुम्हाला गरम होत असेल किंवा तुम्हाला आळस येत असेल, जांभळी येत असेल, झोप येत असेल तर समजून जा की आपल्या घरात खूप मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा आहे, शक्ती आहे की जी आपल्याला वाचण्यापासून थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. मग अशा वेळेस आपण घाबरून न जाता आपण काय करायचं, आपण घाबरायचं नाही अजिबात. आपण वाचन आणखीन करायचं आहे, आपल्याला आणखीन ते वाचन करायचं आहे, वाचन कंटिन्यू करायचं आहे. आपल्याला आपल्या पारायणामध्ये सातत्य ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपल्या पारायणामध्ये सातत्य असेल त्यावेळेस या बाधा सर्व काही घराच्या बाहेर निघून जाण्यास मदत होते. आता बरेच महिला अशा म्हणतात की आम्हाला झोप येते, आम्ही कसं वाचू, आम्हाला वाचताना जांभळी येते, आम्हाला आळस येतो, आम्ही कसं करायचं पारायण. तर बघा, या गोष्टींना तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही जर का ह्या गोष्टींना घाबरला तर तुमच्याकडनं आयुष्यात गुरुचरित्राचं पारायण होणार नाही. आयुष्यात तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकणार नाही आणि तुमच्या आजूबाजूला असलेल्या वाईट बाधा, तुमच्यात असलेल्या वाईट गोष्टींचा संचार तुम्ही कधीही हा बाजूला काढून टाकू शकत नाही. यासाठी तुम्हाला जांभळी येते येऊ द्या, झोप येते येऊ द्या, तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला नवीन असताना ह्या गोष्टी होतील. जसं जसं तुम्हाला सराव होईल, जसं जसं तुमच्याकडनं जास्तीत जास्त गुरुचरित्राचं पारायण केलं जाईल तशा तशा ह्या गोष्टी तुम्हाला कमी झालेल्या दिसणार आहे. आणि जशा ह्या गोष्टी कमी होतील तशा तशा तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होतील, घरातले वाद कमी झालेले दिसतील, घर तुमचं आनंदाने भरलेलं दिसतील, घरातील अडचणी समस्या सर्व काही तुम्हाला दूर झालेलं दिसेल. परंतु हे करण्यासाठी देखील आपल्याला स्वामींची आज्ञा असावी लागते. तुम्ही म्हणताय मला करायचं करायचं, पण तुमच्याकडनं ते होतच नसेल तर बघा, त्यासाठी देखील आपल्याला आज्ञा असावी लागते. तुम्ही दत्तगुरूंना, स्वामी आईंना फक्त प्रार्थना करायची आहे की माझ्याकडनं हे पारायण निर्विघ्नपणे करून घ्या, मी सर्व काही तुमच्यावर सोपवलेलं आहे, मला हे पारायण करायचं आहे, ते तुम्ही करून घ्या, ते कसं करायचं ते तुम्ही बघा, मला पारायण करायचं आहे. तुम्हाला जर का घरात पारायण करायला भीती वाटत असेल तर तुम्ही एक वेळेला स्वामींच्या केंद्रात जाऊन जिथे सप्ताह भरतो त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे पारायण करून बघा, म्हणजे तुमची भीती नाहीशी होईल. तुम्ही हे घरात पारायण जर का केलं तर तुमची भीती नाहीशी होईल, तुम्हाला पारायणाची भीती वाटणार नाही, तुम्हाला नियमांचं जाणीव होईल, नियम कुठले आहेत हे तुम्हाला पुन्हा सांगण्याची गरज पडणार नाही. त्याचप्रमाणे पारायण करत असताना अगोदर अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे. तुम्ही 7 दिवस अखंड दिवा प्रज्वलित ठेवू शकतात. दिवा लावल्याशिवाय कुठलंही पारायण किंवा कुठलीही सेवा करायला आपल्याला बसायचं नाही. तर ह्या काही गोष्टी होत्यात. या गोष्टी त्याचप्रमाणे बघा, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर आपल्याला रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं एक वेळा पठण करायचं आहे. आता हे पठण का करायचं तर बघा, दिवसभरात आपल्याकडनं काही चुका होत असतात, वाचताना होत असतात, चुकून आपल्याकडनं कोणाला अपशब्द बोलला जातो, कोणाचा अपमान होतो, तर ह्या गोष्टींची क्षमा प्रार्थना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र रोज झोपण्यापूर्वी एक वेळा वाचायचं आहे. आता या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. तुम्हाला काही जर का टॉपिकवर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.